नमस्कार मित्रांनो, vivekkusalkar या युट्यूब चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. सर्वात प्रथम आपण जी पोलीस भरती रिंगलेली आहे 2025, बरोबर, त्याच्याविषयी आज आपण बोलणार आहे की डॉक्युमेंट्स कोणते लागणार आहेत, ड्रायव्हिंग लायसन, जिल्ह्यात सर्वात जास्त जागा कुठे आहेत, बरोबर, आणि तयारी कशी असावी याच्याविषयी आज आपण बोलणार आहे. मित्रांनो, जे मेन मेन टॉपिक आहे त्याच्याच विषयी आपण बोलणार आहे. कारण कसं आहे, खूप जणांच्या मनात असे प्रश्न असतील की सर आता डॉक्युमेंट्स, वाहन चालवण्याचा परवाना आणि जिल्हा, की जिल्हा कोणता निवडावा आणि तयारी कशी असावी, हे खूप जणांच्या मनात असे प्रश्न असतील. आणि खूप जणांनी आता ऑलरेडी पण आपल्या चॅनलवरती आपण एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सरळ सांगितलेलं आहे की जिल्हा निहाय जागा किती आहेत हे सगळं सांगितलेलं आहे. म्हणून नेहमी नेहमी सांगण्यात काही इंटरेस्ट नाहीये, मला पण सांगण्यात आणि तुम्हाला पण ऐकण्यामध्ये, की बाबा आता पुणेमध्ये एवढ्या जागा आहेत आणि मुंबईमध्ये एवढ्या जागा आहेत, छत्रपती संभाजीनगरमध्ये एवढ्या जागा आहेत. ऑलरेडी चॅनलवर तो व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ जाऊन बघा, बरोबर. आता सर्वात महत्वाची गोष्ट डॉक्युमेंट्स, बरोबर. खूप जणांचा असा प्रश्न आहे की सर आता मी नॉन क्रिमिनल काढले तर चालेल का, सर आता मी डोमोसाईल काढले चालेल का? मला जे कमेंट्स आलेत मी ते सांगतो मित्रांनो की नॉन क्रिमिनल काढले चालेल का सर, आता डोमोसाईल काढले चालेल का? तुम्ही न काढलेले आणि मेलेले बरे त्याच्यापेक्षा. त्याचं कारण काय आहे की अगोदर पण मी तुम्हाला सांगितलंय की भरती टायमावर येईल, तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स हे असतील ते असतील, काही नावामध्ये फरक असेल किंवा प्रॉब्लेम असेल, सरळ सरळ त्या फॉर्मवर तिथे सांगितलेलं आहे, वेबसाईटवरती सरळ सूचना दिलेल्या आहेत की जे तुमचे डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड करणार आहेत ते फॉर्म भरायच्या आदल्या दिवशीचे असले पाहिजेत, हे तुम्हाला कळायला पाहिजे. जर तुम्ही एखाद्या भरतीची तयारी किंवा एखाद्या पेपरची तयारी करताय तर त्या पेपरची पूर्ण माहिती असणं तुम्हाला गरजेचे आहे मित्रांनो. जर तेवढं तुम्हाला माहित नसेल तर तुम्ही भरती न मारलेली बरी. तर कारण कसं आहे, आता एखादा पोलीस भरती मारायला चालला आणि सरळ त्यांनी मला आता कमेंटमध्ये ज्या कमेंट्स आल्या तुम्हाला सरळ सांगतो, सर माझ्याकडे डोमोसाईल नाहीये, पहिला मुद्दा, बराबर. सर माझ्याकडे डोमोसाईल नाहीये, सर माझ्याकडे डोमोसाईल नाहीये, बराबर, डोमोसाईल सर्टिफिकेट नाहीये माझ्याकडे. आणि सेकंड म्हणजे कोणता आहे की सर माझ्याकडे नॉन क्रिमिनल नाहीये. जर तुमच्याकडे डोमोसाईल नसेल, नॉन क्रिमिनल नसेल तर मग भरतीत उतरता तरी कशाला? का फक्त नाही सर आम्हाला फक्त बघायची पहिली भरती कशी असते, पहिली भरती कशी असते आणि भरतीचा प्रकार काय असतो ना, त्या मुलाला विचारा ज्या मुलाने रात्रंदिवस एक करून या भरतीसाठी दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस केलेला आहे आणि आपला घाम गळलेला आहे, त्या मुलांना तुम्ही विचारा पहिली भरती कशी. खूप मूर्ख मुलं आहेत, असे एवढे मूर्ख मुलं आहेत की काही ना काही कमेंट करतात की सर माझी पहिली भरती, मला पहिली भरती मारून बघायची, किंवा घरच्यांना सांगतात माझी पहिली भरती, आणि घरचे पण हौशीने म्हणतात आमचा मुलगा आहे मारू द्या पहिली भरती, एकदा पहिली भरती तर मारेल, बघेल कसा असतं भरती. अरे बाबांनो, जे वय वाढसाठी मित्र प्रयत्न करत होते, मुंबईच्या आझाद मैदान आहे, मंत्री संत्र्यांचे डायरेक्ट लेटर त्यांना हे निवेदन देऊन थकले, आंदोलन केलं, पुण्यामध्ये, मुंबईमध्ये, विविध ठिकाणी विविध जिल्ह्यात आंदोलन केलं, तेव्हा त्यांना वय वाढ भेटली. त्यांना विचारा भरती म्हणजे काय असते. तुम्ही हौशेला पहिली भरती मारता, घरच्यांना पैशात बुडवता, ते बुडवणं सोडून द्या.
म्हणून तुम्हाला मी पहिले पण सांगितलं होतं की डॉक्युमेंट्स तुमचे हे क्लिअर असणं गरजेचं आहे, नाहीतर हजारो व्हिडिओमध्ये युट्यूबवर व्हिडिओ असे आहेत टाकलेले, विविध सोशल मीडियावरती असे व्हिडिओ टाकलेले आहेत, त्या व्हिडिओमध्ये सरळ सांगतात की तुम्हाला हे 2-3 डॉक्युमेंट्स लागतात, बस संपला विषय. निवड झालेले विद्यार्थी घरी बसलेले आहेत डॉक्युमेंट्स नसल्या कारणाने, डॉक्युमेंट्स मध्ये चुका असल्या कारणाने. म्हणून तुम्हाला सांगतो डॉक्युमेंट्स तुमचे क्लिअर असले पाहिजे. कोणते? 10वीचा मार्कशीट, 10वीचा बोर्ड सर्टिफिकेट, 12वीचा मार्कशीट, 12वीचा बोर्ड सर्टिफिकेट, लिव्हिंग सर्टिफिकेट, तुमचं ग्रॅज्युएशन वगैरे झालं असेल ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट, MSCIT, बराबर, ड्रायव्हिंग लायसन्स. आता हे ड्रायव्हिंग लायसन्स खूप ओरडून ओरडून सांगितलं, खूप जुना, खूप म्हणजे खूप जणांना मी ओरडून सांगितलं, खूप जणांना बोललो, मित्रांनो ड्रायव्हिंग लायसन्स काढून घ्या, तुम्हाला पोलीस भरतीमध्ये तर कामीच येईल, पण मुंबई हायकोर्टला ज्या ड्रायव्हरच्या ड्रायव्हर निघतात त्याच्यासाठी पण तुम्हाला ते काम येईल. खूप ओरडून सांगितलंय खूप जणांना की ड्रायव्हिंग लायसन्स जर तुम्ही काढलं तुम्हाला एक चान्स अजून भेटतो पोलीस भरतीमध्ये, की बाबा एका पदासाठी अजून तुम्हाला चान्स भेटतो. टोटल चार पदासाठी तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन्स जर असेल तर तुम्हाला मेन म्हणजे चान्स भेटतो. तर बघायचं म्हटलं ते आता राहिला जिल्हा, जिल्हा कसा निवडायचा. आता एक हौशीने येतो आणि तो हौशी काय म्हणतो की बाबा मी एक काम करतो, जिथं जास्त जागा आहेत ना तिथं फॉर्म टाकतो, नाही तर माझी एक जागा तिथं फिक्स होईल. आणि एक काय म्हणतो की जिथं कमी जागा आहे तिथं मी फॉर्म टाकतो की तिथं कोणी जात नाही, तिथं मी सिलेक्शन होईल. तो मनात असलेला आणि डोक्यात असलेला मूर्खपणा तो काढून साईडला ठेवा मित्रांनो. कारण कसं आहे, कोणताही जिल्हा असो किंवा कोणतंही ठिकाण असो, त्याच्यामध्ये त्या जिल्ह्यामध्ये तुमच्याहून जास्त लेवल अपचे मुलं आहेत ज्यांना 100 पैकी 100 पेपर मध्ये मार्क पडतील आणि ग्राउंड मध्ये 50 पैकी 50 मार्क घेतील, असे टॅलेंटेड मुलं आहेत. म्हणून तो मूर्खपणा काढून टाका आणि तुमचा पोलीस भरतीमध्ये कुठेही तुम्ही फॉर्म भरताय त्या ठिकाणी 100% देण्याचा प्रयत्न करा आणि द्या. कारण की आता हे कॉम्पिटिशनचं युग आहे, साधं सुद्धा नाही राहिली बाई भरती आता ही, आता हे कॉम्पिटिशनचं युग आहे. तो मूर्खपणा काढून टाका डोक्यातून की नाही गड्या आम्ही असे फॉर्म टाकू या ठिकाणी जास्त जागा, जागेचं बघू नका, फक्त एक बघा की या ठिकाणी मी फॉर्म टाकला तर माझं सिलेक्शन झालंच पाहिजे आणि ग्राउंड मध्ये मी 50 पैकी 50 मार्क मिळवलं पाहिजेत आणि लेखीमध्ये 97 प्लस किंवा 100 मार्क मी मिळवलेच पाहिजे. काही झालं तरी, काही झालं तरी मला मार्क पडलेच पाहिजे तेवढे. कन्फर्म तुमच्या लक्षात एवढं असलंच पाहिजे की एवढे मार्क मला पडलेच पाहिजे. मेन म्हणजे सर्वात महत्वाची गोष्ट. आणि लायसन असल्यामुळे तुम्हाला कसं आहे की तुम्हाला अजून एक चान्स भेटतो. आणि डॉक्युमेंट जर तुमचे क्लिअर नसतील, जर डोमोसाईल नॉन क्रिमिनल जर तुमचं नसेल, तर तुम्हाला अजून एक हात जोडून विनंती आहे तुम्हाला की तुम्ही आता आपण काढलं तरी चालेल, फॉर्म उशिरा भरा. कारण की डोमोसाईल नॉन क्रिमिनल काढायला किती जास्तीत जास्त 4 ते 5 दिवस जातील, बराबर? तुम्ही काढून घ्या. पण त्याच्या अगोदर म्हणजे जाहिरात हे जे तुम्ही फॉर्म भरताय, फॉर्म भरला, एका गड्याने फॉर्म भरला आणि डायरेक्ट त्यांनी डोमोसाईल काढलं, चुकीची माहिती नॉन क्रिमिनल मध्ये चुकीची माहिती किंवा फॉर्म मध्ये चुकीची माहिती भरली तर तो फॉर्म बाद करण्यात येतो नंतरला. सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला सिलेक्शन होणार नाही. म्हणून डॉक्युमेंट्स मध्ये काही चुका असतील तर तुमचं सिलेक्शन रद्द होऊ शकतं नंतरला. आता पण तुम्हाला सांगतो, डॉक्युमेंट्स एकदम क्लिअर असले पाहिजे तुमचे. जर तुमचे डॉक्युमेंट्स क्लिअर नसतील तर तुम्हाला नंतरला प्रॉब्लेम होऊ शकतो. जिल्हा निवडताना कसाही जिल्हा निवडा, फक्त तयारी 100% तुमची ठेवा. असं समजू नका की या जिल्ह्यात 5 जागा आहेत तर मी इथं का फॉर्म भरू, दुसरीकडे 15 जागा आहेत. तो मनातून भ्रम काढून टाका. म्हणून कोणत्याही ठिकाणी तुम्ही फॉर्म भरताय, तयारी चांगली ठेवा की 50 पैकी 50 मार्क आणि लेखीमध्ये 100 पैकी 100 मार्क पडले पाहिजे. यावेळेस माझी वर्दी फिक्स आहे एवढं तुमच्या लक्षात आलं पाहिजे. म्हणून तुमची वर्दी तुमच्या हातातून कोणीच घेऊ शकत नाही. फक्त मनात आणि डोक्यात जो न्यूनगंड आहे, जे डोक्यामध्ये भुसा भरलेला आहे तो साईडला ठेवा आणि या भरतीमध्ये एकदम चांगल्या जोराने उतरा की नाही गड्या माझी वर्दी फिक्स आहे बस. कारण की याच्या व्यतिरिक्त तुम्ही दुसरा कोणत्या फालतू गोष्टींकडे आता लक्ष देऊ नका आणि लक्ष द्यायला टाइम ठेवू नका. म्हणून जेवढं होईल तेवढं ग्राउंड आणि लेखीवर फोकस करा, रात्र दिवस एक करा. म्हणून तुम्हाला कळकळीची विनंती आहे, अभ्यासावर आणि ग्राउंडवर जास्तीत जास्त तुम्ही फोकस करा. जर तुम्हाला मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर तर कराच, पण तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज कृपया करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्कीच लाईक करा. Thank you.